Namaskar Amravati. मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अमरावतीतील जोग स्टेडियम चपराशीपुरा प्रभागात वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांची जाहीर सभा पार पडली. या सभेत सुजात आंबेडकर यांनी भाजपासह प्रस्थापित पक्षांवर जोरदार टीका करत विरोधकांचा खरपूस समाचार घेतला. साडी, किराणा आणि नोटांच्या आमिषांपासून मतदारांनी सावध राहावे असे आवाहन त्यांनी उपस्थितांना केले. प्रस्थापित पक्षांनी पैसेवाले गुंडांना उमेदवारी दिली, मात्र वंचित बहुजन आघाडीने अन्यायग्रस्त आणि डावललेल्या कार्यकर्त्यांना संधी दिल्याचे त्यांनी ठामपणे सांगितले. भाजपने काही दलाल उभे केले असल्याचा आरोप करत अमरावती मनपा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी व युनायटेड फोरम आघाडीच्या उमेदवारांना निवडून देण्याचे आवाहन सुजात आंबेडकर यांनी केले. यावेळी सुजात आंबेडकर यांनी पोलीस कस्टडीत मृत्यू पावलेले सोमनाथ सूर्यवंशी यांच्या घटनेचा तपशील देत सत्ताधारी पक्षांवर जोरदार टीका केली.
आपल्या इकडे निवडणूक आली की खूप मोठ्या प्रमाणात गोष्टी वाटल्या जातात. काय वाटलं जातं? पैसा. अजून काय वाटलं जातं? बाटली. अजून काय वाटलं जातं? बघा काळ्या पिशवीत येतं काहीतरी, बघा काय येतं? मटन. काळ्या पिशवीत किराणा थोडी येतो, किराणा रवी राणाकडनं येतो. पण हेच साडी, किराणा, रवी राणा ह्या सगळ्यापासनं दारू, बाटली, बटन, पाकिट यापासनं आपण सर्वांनी सावध राहिलं पाहिजे. वंचित बहुजन आघाडीनी पासष्ट पेक्षा जास्त उमेदवार या निवडणुकीमध्ये उभे केलेत आणि परिस्थिती आज वंचितसाठी खूप चांगली आहे. या निवडणुकीमध्ये वंचितचं आपल्याला खातंच नुसतं खोलताना दिसणार नाही, पण एक खूप चांगला यशस्वी रिझल्ट हा आपल्याला अमरावती नगरपालिकेमध्ये दिसेल.
थेट आपण भाजप आणि अजित पवार राष्ट्रवादीवर आपण या ठिकाणी निशाण साधलेला आहे. काय मुद्दे राहणार आहे या ठिकाणी?
विकास, भ्रष्टाचार, महानगरपालिकेच्या अंतर्गत झालेला भ्रष्टाचार आणि तसंच इतके वर्ष जे पाच गेले पाच वर्ष प्रशासक नेमले होते त्या प्रशासकांच्या मार्फत झालेला भ्रष्टाचार याच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीचं विकासाचं मॉडेल, अमरावतीच्या नागरिकांसाठी सोयीसुविधा उपलब्ध करण्याचा मॉडेल, त्यामध्ये पी आर कार्ड देणं असो, नागरिकांना दररोज स्वच्छ पिण्याचं पाणी देण्याचा असो विषय असो, इकडची आरोग्य सेवा सुधारणा असो, ह्या सगळ्या विषयावर वंचित बहुजन आघाडी नक्कीच ॲक्शन घेऊन लोकांची मदत करणार आहे आणि ह्याच्यामुळे वंचित बहुजन आघाडीकडे आपल्याला लोकांचा कल पण खूप मोठ्या प्रमाणात दिसतोय.
गेल्या विधानसभेमध्ये अलीम पटेल दोन नंबर राहिलेले आहेत, त्यांचीच पार्टी युनायटेड फोरम आपल्याला युतीमध्ये आहे.
हम्म.
किती सीटावर आपली बाजी मारणार?
हे बघा, वंचित बहुजन आघाडीची परिस्थिती खूप चांगली होती आणि मग ती तिप्पट चांगली झाली कारण अलीम पटेल हे वंचित बहुजन आघाडीबरोबर आले युतीमध्ये. अ-, अख्ख्या अमरावतीमध्ये अलीम सरांना खूप मानणारा मोठा वर्ग आहे.
एकतर त्यांचं सामाजिक कार्य म्हणून, एक्स विंग कमांडर म्हणून आणि इकडे लोकांसाठी त्यांनी ज्या भूमिका घेतलेल्या आहेत, लोकांची जी मदत केली आहे, त्याच्यामुळे त्यांच्या मागे एक खूप मोठा मानणारा वर्ग हा अलीम भैयांच्या मागे, अलीम सरांच्या मागे आपल्याला उभा राहताना दिसतो. आणि ह्या परिस्थितीमध्ये यू आर एफ आणि वंचित हे जेव्हा एकत्र येतात तेव्हा एक अमरावतीमध्ये नवीन समीकरण सुरू झाले असं आम्हा सर्वांना खात्री आहे.
प्रणिती शिंदे यांनी म्हटलं आहे की अ, माझ्या रक्ता रक्तामध्ये काँग्रेस आहे.
हो आ-
आपण त्यांना म्हणलं होतं की तुम्ही भाजपमध्ये जाल,
हम्म.
यावर काय प्रतिक्रिया राहील यावर?
काय सांगाल यावर?
मला जे बोलायचं होतं ते मी मंचावर बोललो, परत नाही बोलत.
हो, आपण म्हटलं होतं आर एस एस ही दहशतवादी संघटना आहे, त्यांना संविधान मानायला लावू, काय सांगता?
ते पण मी मंचावरती बोललो होतो, परत नाही बोलणार.